माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जरी मी तुमच्याकडनं पैसे वगैरे घेत असेल त्याला कौल लावणं असा प्रकार म्हणतात, जेणेकरून तुमच्या आयुष्यात जे काय चालले अडचणी आहेत त्याच्यावर निवारण करणं हे असं त्याला म्हणलं जातं मित्रांनो. म्हणून मी 251 रुपये चार्ज मात्र करतो. मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे जे तुम्हाला युट्यूब चॅनलवर कोणीही सहजासहजी सांगत नाही. सिद्ध माणूस बनण्यासाठी यश मिळवायचे मार्ग काय आहेत व तंत्र मंत्र विद्या संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सगळं काही सिद्धी कशी असते हे तुम्हाला कळून जाईल. मित्रांनो, असे अनेक व्हिडिओ मी बनवले आहेत मित्रांनो, मंत्र सिद्ध कसा करावा, सिद्ध पुरुष कसा ओळखावा. मित्रांनो, माझं काम असतं फक्त सत्य सांगणं, सत्यावर शोध करणं. शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं आणि आज पण घेऊन आलेलं आहे मित्रांनो. सिद्धी प्राप्त करून परिवर्णन माणूस बनणे सोपे काम नाही. सिद्धी प्राप्त करण्याची पद्धती खूप कठीण आहे. त्यासाठी कठोर तपश्चर्या मोठ्या काळजीने केली जाते. पक्का गुरु लागतो. जे काय तुमचं चुकत आहे, बाबा तू असं नाही, तू असं कर, हे नाही तू असं कर, सांगण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी चांगला व निर्मळ गुरु लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. या कार्यात शरीर आणि मन कठोर तपश्चर्या मागे सोडून द्यावे लागते. काळानंतर जेव्हा सर्व काही व्यवस्थित होते तेव्हा यश प्राप्त होते. एखादा सिद्धी प्राप्त झाल्यानंतर दिलेल्या सूचनाचे पालन केल्याने सिद्धीची दिवसभरातून खूप बलवान ताकद वाढते. पण हे सिद्धी सहजासहजी बाजारातला खेळ नाही मित्रांनो. दिले 10 रुपये, दिले लाख रुपये, लगेच तुम्हाला ते सिद्धी प्राप्त झाली. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःहून गुरुचं मार्गदर्शन आणि तुम्हाला स्वतःहून कष्ट करावा लागतो, त्याग करावा लागतो. कोणत्याही सामान्य मनुष्याला करणे हे कठीण असते. तर मित्रांनो, चला आपण पाहूया. मंत्रानंतर योगाला दूरचे स्थान आहे. आपल्या प्राचीन ऋषी मुनींनी आणि देवींनी या सिद्धीचा उपयोग करून सिद्धी प्राप्त केल्यानंतर स्वतःमध्ये चमत्कारिक गुण धारण केले. भारतात योगिनीचे अनेक पुरावे आहेत. या योगिनी सिद्धीमुळे प्राचीन काळातील लोक 200 किंवा 300 वर्ष लागते गायब होईल तो पाण्याचे शाप देत असे आणि त्या सिद्धीद्वारे इतर अनेक गोष्टी प्राप्त करून घेत असे आणि त्यामुळे आपल्या बऱ्याचसाच वेळ योगीमध्ये घालवत असे. मित्रांनो, ज्ञानसिद्धी म्हणजे काय?
ज्ञाननंतर ज्ञानसिद्धी तिसऱ्या क्रमांकावर आहे. ही एक विशेष चमत्कारी सिद्धी आहे, ज्यामध्ये योग, ज्ञान आणि माहितीसह गोष्टी सिद्ध केल्या जातात. राजांचे काम पुष्कळ असल्यामुळे अशा प्रकारची सिद्धी अनेकदा राजांना प्राप्त होत नसे. त्यामुळे ना तो ब्राह्मणांमुळे मंत्र जप करू शकला, ना ऋषीमुनांप्रमाणे योग करू शकला, यश मिळला शकला. म्हणून राजांना त्यांच्या गुरूंनी शिक्षणात ज्ञान आणि सिद्धी दिली. लोक हे जाणून आणि सराव करून मोठे झाले आणि हे ज्ञान सुद्धा आणि संघर्षाच्या शस्त्रात वापरले गेले. ज्या गोष्टी बाण बसतात असे अग्निबाण, रामबाण, ब्रह्मबाण आणि इतर अनेक गोष्टी चमत्कारी असतात, ते ज्ञानसिद्धीचे रूप आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. दुसरा आहे मित्रांनो वरदान. चौथी म्हणजे सिद्धी बन सिद्धी ही अशी उपलब्धी आहे जी आनंदाचे भेट म्हणून किंवा उपकारांच्या बदल्यात दिली जाते. सिद्धी हा प्रकार प्राचीन काळी फार प्रचलित होता. गुरूंची सेवा, लोकसेवा किंवा कोणत्याही ऋषींची मदत, कृपा किंवा कर्ज याच्याबद्दल एक तेजस्वी व्यक्ती आधीच यश मिळवते. ते अशा प्रकारची सिद्धी त्या व्यक्तीला वरदान म्हणून देत असत, ज्यामुळे सामान्य माणसाला चमत्कारिक गुण प्राप्त होतात. या प्रकारची सिद्धी प्राचीन कथांमध्ये ऐकायला तुम्हाला खूप काही भेटेल मित्रांनो. तिसरे आहे मित्रांनो काळी जादू. सगळ्यात प्रचलित हा, नीट ऐका, व्हिडिओ संपूर्ण बघा. काळी जादू. काळ्या जादूची सिद्धी ही एक कमी प्रकारची सिद्धी मानली जाते, कारण ही सिद्धी नेहमी कोणाचे तरी नुकसान करून किंवा कोणाचा तरी घात करत होते. समाजात अशा कामगिरीकडे कृषी दृष्टीने पाहिले जात नाही. असे सिद्धी तांत्रिक, अघोरी तुनीही लोक करतात. अशा प्रकारच्या सिद्धीमुळे समाजातील लोकांचे नुकसानच होत जाते. कोण बायकाला बायको म्हणत नाही, कोण भावाला करणी करते, कोण ह्याला करणी करते, कोण जादूटोणा करते, कोण अफवा पसरतोय, कोण अंधश्रद्धाला बली पडते आणि फक्त लोक कमवून बाहेर निघतात. हे रॉंग आहे, मी चांगला आहे, ह्याला ज्ञान नाही, मला ज्ञान आहे, हे फक्त युट्यूबवर बाजार मांडलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जो म्हणतो ना मी महान आहे, माझाच गुरु श्रेष्ठ आहे, तो कधी महान नसतो, हे मात्र लक्षात ठेवा. ग्रंथात आणि पुराणामध्ये पण हे लिहिलं गेलं आहे. मित्रांनो, ही वैद्यकीय फायद्यासाठी केलेली सिद्धी आहे. पूर्वीच्या काळी सिद्धी प्राप्तीची ही पद्धत अवलंबली जात होती आणि आपल्या आजूबाजूच्या गोष्टींमध्येही चमत्कार निर्माण केले जात होते. सिद्ध पुरुष होण्यासाठी जर तुमच्यात धैर्य, धार्य आणि कठोर कठोर परिश्रम करण्याची क्षमता असेल तर सिद्धी मिळवण्यासाठी आणि सिद्धी प्राप्त करण्यासाठी या पद्धतीची वापरून पहा, परंतु कोणत्याही सिद्धीसाठी तुम्ही जे काही कार्य कराल ते पूर्ण काळजीने आणि मनापासून करा. योग मार्ग, कारण या प्रत्येक गोष्टीचे दुष्परिणाम देखील आहेत हे लक्षात ठेवायचे मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही कोणाचं वाईट वंगाळ करत असाल, सिद्धी प्राप्त करत असाल, ह्याच्यामध्ये तुम्हाला एखाद्याचं चांगलंही करता येतं आणि एखाद्याला नुकसानही करता येतं. दोन कॅटेगरीचे लोक असतात. एक असं मागून घेतात की मला पैशा पाण्यात बरकत येऊ दे, माझे काही समस्या असेल ते जाऊ दे, आणि दुसरा मग व्यक्ती असा येतो तो फक्त एखाद्याचं नुकसान करू दे, एखाद्याचं वाटोळं होऊ दे, त्याला पोरबाळ आलं नाही पाहिजे, त्याला पोरबाळ झालं नाही पाहिजे म्हणून असं काही चुकून बुकून काही सांगून त्यांच्याकडनं कार्य करतात. मित्रांनो, एक विचार करा, फॅमिली मॅन तुम्ही पण आहात, फॅमिली तुमच्याकडे पण आहे, फॅमिली त्यांच्याकडे पण आहे. थोड्या रागासाठी काही लोक बंधन करून टाकतात आणि त्यांना वर्षानुवर्ष ह्याच्यामुळे झुंजावं लागतं. आजकाल कुठे गेली ते माणूस की मित्रांनो, एक चापड बाजूली की लोक जाऊन लगेच काय तर तमाशा करतात, भावल्या लिंब टाचणी खेळ चाले रातभर, मग तिकडे त्याला परिणाम बघावा लागतो. मित्रांनो, जर तुम्ही सिद्ध पुरुष होत असाल, जर तुम्ही कुठल्या गुरूंचं ज्ञान घेत असाल, हे चांगल्यासाठीच ज्ञान घ्यावं, हे तुम्हाला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, योग्य गुरु मार्ग पकडणारा पकडा. जर त्या व्यक्तीला, त्या गुरुला सर्व काही येत असेल, असा गुरुची परीक्षा घेऊनच गुरु करा. आणि मित्रांनो, हे लक्षात ठेवा, जर मीच योग्य आहे, दुसरा योग्य नाही, तर मित्रांनो तो कधीही योग्य नसतो, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल मित्रांनो प्रत्येक गोष्टीला साधू संत अघोरी हे तुम्हाला फक्त लुबडायचे काम करतात. योग्य मार्गदर्शन करणारा काहीच लोक गुरुवर्य राहिलेले आहेत, नाहीतर सगळा झोळ झमाटा चालू आहे. या झोळ झमाट्यापासून सावधान होण्यासाठी प्रत्येक गोष्टीला शोध अस्तित्वाचं हे चॅनल झुंजत असतं आणि खरी माहिती देण्याचं कार्य तुम्हाला करत असतं. आणि काही लोक म्हणतात, दादा तुम्ही 251 रुपये घेता तर बोलण्यासाठी. मित्रांनो, मी बोलण्यासाठी तुमच्या समस्या निवारण करण्यासाठी 251 रुपये घेतो आणि घेत राहणार. जर तुम्ही इतरांकडे गेला 2000, 3000, 4000, तर काय काय मोठे गुरुवर्य 5-5 हजार ते 10-10 हजार रुपये किंमत मोजावी लागते फक्त कौल घेण्यासाठी, जे की मी घेतो. 251 रुपये मी काय घेतो ह्याच्या मागचं पण रहस्य असतं मित्रांनो. मला धावजी बाबांना काय असेल ते उठून काय असेल त्याला मानपान देऊनच तुमचा कौल घ्यावा लागतो. इतरांच्या कौलमध्ये माझ्या गुरुच्या शिकवण्यामध्ये खूप काही फरक आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला कळलेच असेल सिद्धी माणूस होण्यासाठी यश मिळवण्याचे मार्ग काय आहे तुम्हाला आजपर्यंत कळलंच असेल. तंत्र मंत्र विद्या ह्याच्यापैकी कुठलं तरी आहे, त्याला समाज सेवा असे म्हणतात, तेही तुम्ही कार्य करा. असल्या कुठल्याही विद्याच्या मागे लागू नका, हे माझे तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. ज्यांना कुणाला शिकायचे असेल मनापासून तर शिकायची इच्छा असेल, योग्य मार्गदर्शन करणारा गुरु निवडा आणि जे विद्या घ्यासाल हे चांगल्यासाठी वापरा, वाईटासाठी वापरू नका. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि कमेंटमध्ये असं लिहा जेणेकरून दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ मी लवकरात लवकर आणेल. जर तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ सुचत नसेल, तुमची काही समस्या नसेल तर कमेंट बॉक्समध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय धावजी मालक.